महाराज की. आजच्या मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाच्या निमित्तानं या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले आपल्या विभागाचे प्रांताधिकारी आदरणीय अहिरे साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, मंचावर उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, उपसभापती दादा, तालुका प्रमुख सुनील पाटील, गुराप्पा, मंचावर उपस्थित असलेले ज्यांनी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा दाखला देत एक सुंदर असं मार्गदर्शन आपल्याला केलं ते आदरणीय प्रदीपजी देसले, मंचावर उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनी, पंचायत समिती, तहसील, नगरपालिकेचे सर्व सन्मान्य अधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्व अंगणवाडीच्या सेविका, आशा वर्कर्स, महिला बचत गटाच्या सर्व आमच्या भगिनी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी आणि बांधवांनो, मी पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांच्या वतीने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब त्यांच्यासह शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी या महायुतीच्या सरकारचे तुमच्या सगळ्यांच्या वतीने या पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या वतीने मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आता मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं विनंती करतो की सगळे कॅमेरामॅन इकडे या. आपल्याला आज राज्य सरकारचा अभिनंदनाचा ठराव दोघी हात वर करून करायचा आहे, त्याच्यामुळे सगळ्या कॅमेरामॅनने इकडे यावं. तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं विनंती करतो, तुमच्यासह मंचाला विनंती करतो की आपण सगळ्यांनी दोघी हात वर करून आपल्या या एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सरकारचा अभिनंदनाचा ठराव करायचा आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. घेतला काय हो? एकदम सुंदर असं चित्र. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अभिनंदनाचा ठराव आमच्या माता भगिनींकडून होत असेल, त्याच्यामुळे निश्चितपणे या राज्याचे आणि युतीचे दोघे मुख्यमंत्री आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतील, यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. अजूनही आमच्या माता भगिनी येत आहेत. पहिल्यांदा मी अभिनंदन आणि आभार याच्यासाठी आपल्या सगळ्यांचे मानले की ही एक देशामध्ये दुसरा आपला राज्य आहे की ज्यांनी महिला सक्षमीकरणाकरता मुख्यमंत्री महोदयांनी पाऊल उचललं. प्रदीप दादांनी सांगितलं की मध्य प्रदेशमध्ये पहिल्यांदा साडेबाराशे रुपये शिवराज सिंग साहेबांनी त्या ठिकाणी दिले आणि आज महाराष्ट्रामध्ये माननीय शिंदे साहेबांनी आज पंधराशे रुपये देण्याचं काम या ठिकाणी भगिनींनो आपल्या या मुख्यमंत्री महोदयांनी केलं. पण मला या पंधराशे रुपयाचं बरोबर पहिल्यांदा आपल्याला सांगायचं आहे की महिला सक्षमीकरण नुसते पंधराशे रुपये देऊन चालणार नाही, तर त्यांनी सुरुवात केली एस टी महामंडळापासून की आमच्या माता भगिनींना प्रत्येक बहिणीला पन्नास टक्के तिकिटामध्ये सूट दिली. आमच्या भगिनींचं तर भलं झालं, ज्यांना कधी यात्रेला जायचं नव्हतं त्यांनी चारीधाम पण करायला सुरुवात केली. महाराष्ट्रातले सगळे तीर्थ केले, सगळ्या आमच्या विद्यार्थिनींना तिकीट मोफत दिली. तुमची तर मजा होतेच आहे, पण दुसऱ्या बाजूला डबघाईस गेलेलं एस टी महामंडळ आता वरती आलेलं आहे. सगळ्या ड्रायव्हर कंडक्टरांचे पण पगार आता वेळेवर होत आहे. नुसतं एवढंच नाही, त्याच्याबरोबर महिला बचत गटाचं फिरतं भांडवल मला वाटतं पंधरा हजार रुपये होतं, ते फिरतं भांडवल आता तीस हजारावर नेलं. सगळ्या महिला बचत गटाच्या भगिनी आमच्या सक्षम होण्याचं काम त्या माध्यमातून होत आहे. तिसरं काम, मग त्या अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, तर कोतवाल असतील, पोलीस पाटील असतील, शंभर टक्के पगारी वाढवण्याचं काम, मानधन वाढवण्याचं काम भगिनींनो आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. मी इतक्या योजना महिला भगिनींसाठी आहेत, जर वाचायचं म्हटलं ना तर अजूनही म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर प्रचंड प्रचंड योजना आमच्या माता भगिनींसाठी आहे. मी आज आपल्याला अभिमानाने सांगेल की ज्या दिवसापासून मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून मी आपल्याला या निमित्तानं सांगेल, मी माझं स्वतःचं कौतुक करणार नाही, पण साहेब आम्ही या महिला सक्षमीकरणाचा किंवा या पंधराशे रुपयाचा निर्णय होण्याच्या आधी पाचोरा शहर, भडगाव शहर आणि या तालुक्यातले दोघे जिल्हा सातही जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही महिलांचे मेळावे घेतले आणि या प्रत्येक भगिनीला मला वाटतं ई श्रम कार्डापासून तर आभा कार्डापर्यंत प्रत्येकाला त्या ठिकाणी आपलं कार्ड तयार करून, डिजिटल कार्ड तयार करून त्या सगळ्या माता भगिनींना दिलं. माझा हे सांगण्याचा उद्देश असा आहे की आपण आतापर्यंतची जी मर्यादा होती दवाखान्याची ती दोन लाखापर्यंत होती. आज तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पाच लाख रुपयापर्यंत कुठलाही आजार असेल आणि तुम्ही ते कार्ड दाखवलं तर कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला रुपया लागणार नाही, याची काळजी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे. नुसतं आमच्या भगिनींना सक्षम करण्याचं काम नाही, पण इथे असलेल्या अशा आमच्या अनेक भगिनी आहेत की त्यांना मुलं शिकलेले आहेत, तो ग्रॅज्युएट झालेला आहे, डिग्री झालेला आहे, पण नोकरी लागत नाही. नोकरी लागत नाही म्हणून त्याला छोकरी भेटत नाही. ह्या विवंचनेत आमच्या सगळ्या भगिनी आहेत आणि म्हणून यांची विवंचना संपावी, तो जो दिशाहीन झालेला तरुण आहे त्याला कुठेतरी दिशा मिळावी म्हणून याच्यासाठी सुद्धा तुम्हाला पंधराशे रुपये दिले, पण तुमचा जो मुलगा आहे, तुमचा जो नातू आहे, जो दिशाहीन झालेला आहे, शिक्षण घेऊन घरी बसलेला आहे, त्या तरुणाला सुद्धा दहा हजार रुपये महिना देण्याचा निर्णय आपल्या या राज्य सरकारने घेतलेला आहे. त्याला ज्या दिवशी दहा हजार रुपये मिळतील त्या दिवशी त्याला नोकरी तर मिळेलच, पण त्याला छोकरी तुम्हाला सुनबाई भेटणार आहे. एवढा मोठा क्रांतिकारी निर्णय मला वाटतं इतिहासामध्ये आजपर्यंत घेतलेला नाही. भविष्यात कोणाची ताकद हा निर्णय घेण्यासारखी नाही आहे. याला दानत लागते, याला इच्छाशक्ती लागते, या सगळ्या जनतेचं, तळागाळातल्या जनतेच्या मनातली मानसिकता ओळखण्याची ताकद लागते आणि ती ताकद आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि म्हणून त्यांचं नाव आहे अनाथांचा नाथ लोकनाथ, आणि तोच खरा आमचा एकनाथ की ज्या एकनाथने आता या सगळ्या महाराष्ट्रातल्या भगिनींची भाऊ म्हणून पदवी स्वीकारलेली आहे, दादा म्हणून पदवी स्वीकारलेली आहे. आता अर्थात काही खोडसाळ असतात, तसं तुम्ही सांगितलं की एक लाख रुपये काँग्रेस देणार आहे. अरे ते काँग्रेस इतके जुमलाबाज आहे. मला आठवतं दोन हजार चार मध्ये जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना झिरोचं बिल पाठवलं. लोक एकदम खुश झाले, परेशान झाले. झिरो रेडिंगचं बिल आलं आणि लोकांना असं वाटलं की आता खरंच सुशील कुमार शिंदेकडून चांगलं काम होईल. या महाराष्ट्रातल्या जनतेला फसवलं. इलेक्शन झालं, सत्तेवर आले आणि लगेच तुम्हाला पुन्हा ते बिल आलं. अशी फसवेगिरी या महायुतीमध्ये किंवा एकनाथजी शिंदे साहेबांकडे नाही. जे काय सांगायचं आहे ते रोज सांगतील, जे काय करायचं आहे रोखठोक करतील. अहो, आजपर्यंतचा मला असं वाटतं की तुम्ही सगळेजण शेतमजूर आहात, शेतकऱ्यांच्या पत्नी आहात, शेतकऱ्यांच्या बहिणी आहेत, शेतकऱ्यांची आई आहे. आम्हाला खऱ्या अर्थाने शेतीची विवंचना माहिती आहे. या शेतासाठी आम्ही इलेक्ट्रिकचे जेव्हा आमचे ट्रान्सफॉर्मर जळतो, त्यावेळेस दुसऱ्या बाजूला एम एस सी बी आमच्याकडे ट्रान्सफॉर्मरचं बिल मागत होतो. आजच्या तारखेत जर का तुम्ही पाहिलं तर या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांचं शंभर टक्के शेतीचं वीज बिल माफ केलं आणि भविष्यात सुद्धा आता तुम्हाला वीज बिल माफ करणार नाही. अनेक जे विरोधक आहेत ते तुम्हाला विचारतायत की ठीक आहे, तुम्ही महाराष्ट्रातल्या बहिणींचं चांगलं केलं, पण महाराष्ट्रातल्या भावांचं काय करणार? त्या भावांच्या बाबतीत माझा तुम्हाला प्रश्न आहे की ह्या भावांना मी लोकसभेचं इलेक्शन होतं, या विरोधकांनी सांगितलं की आमच्या सोयाबीन आणि कापसाच्या भावाचं काय? मी इलेक्शन मध्ये सांगायचो की या युतीच्या सरकारने, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी घोषणा केलेली आहे, आता आचारसंहिता संपल्याबरोबर या राज्यातल्या शेतकऱ्यांना, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपयाचं अनुदान देण्याचं काम राज्य सरकार करणार आहे. पण विरोधकांनी ते मानलं नाही. इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा आपल्या या युतीच्या सरकारने शब्द फिरवला नाही. या महाराष्ट्रातल्या तमाम भावांना, तमाम शेतकरी बांधवांना पाच हजार रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांना अनुदान देण्याचा निर्णय आपल्या या अधिवेशनामध्ये झाला. येणाऱ्या दोन चार आठ दिवसामध्ये प्रत्येकाच्या खात्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचं काम या आपल्या सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे. असे अनेक विषय. त्याच्यामुळे ज्या विरोधकांना माझा उत्तर आहे की भावांसाठी काय केलं, तर त्या आमच्या सगळ्या भावांसाठी दहा हजार रुपये महिन्याचा पगार देण्याचं काम आता राज्य सरकारने केलं. या सगळ्या भावांचं शेत वीज बिल माफ करण्याचं काम आमच्या या राज्य सरकारने केलं. या भावांसाठी कापसाचं अनुदान देण्याचं काम आपल्या या राज्य सरकारने केलं. असे अनेक विषय आमचे भाऊ आणि बहिणींसाठी या आपल्या सरकारने करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्यामुळे आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. माझी विनंती आपल्याला या ठिकाणी आहे, जसं प्रांत साहेबांनी सांगितलं की आमच्या या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या एक लाख भगिनींना हा लाभ देण्याचा उद्दिष्ट सफल करायचा आहे आणि त्याच्यासाठी तुमची, माझी आणि सगळ्यांची ही जबाबदारी आहे. सगळ्यांना या निमित्तानं विनंती करायची की आज जर का आपण पाहिलं तर अजूनही पंचेचाळीस दिवस आपल्या हातात आहे. आज.
तारीख मला वाटतं सहा तारीख आहे, एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत वाढवलेली आहे. म्हणजे हे उर्वरित असलेले चोवीस दिवस आणि पुढचे एकतीस दिवस असं जर का पाहिलं तर एकतीस आणि चोवीस जवळपास छप्पन दिवस, पंचावन्न दिवस आज आपल्याजवळ आहे. दररोज जर का आपण दोन हजार सभासदांची, दोन हजार आमच्या भगिनींची नोंदणी केली तर पंचावन्न दिवसामध्ये एक लाख दहा हजार आमच्या भगिनींची नोंदणी होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करण्याची आवश्यकता नाही. इथं तहसीलदाराचा हजार महिलांच्या लाईनी त्या उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात सगळ्या तिथे थांबताय. ऑगस्ट मध्ये जरी शेवटच्या तारखेला तुमचा फॉर्म भरला तरी जुलै महिन्यापासून तर ऑगस्ट महिन्याच्या दोघं महिन्यांचा हप्ता हा तुमच्या अकाउंटवर आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे काळजी करण्याची आवश्यकता नाही. आता तुम्हाला सुटसुटीत करतोय, प्रशासनाला मर्यादा आहे. तहसील कार्यालयावर आपण जर पाहिलं तर एवढी गर्दी आहे, तेवढी गर्दी आपण करण्याची आवश्यकता नाही. मी आज या पक्षाचा आमदार म्हणून, तुमचा सगळ्यांचा आमदार म्हणून या ठिकाणी घोषणा करतो की प्रशासनाच्या सगळ्या यंत्रणेच्या व्यतिरिक्त पाचोऱ्याचं आपलं कार्यालय, भडगावचं आपलं कार्यालय आणि पाचोरा भडगाव तालुक्यातले सातच्या सात जिल्हा परिषद गटातले आपले कार्यालय सोमवारपासून चालू होतील आणि त्या प्रत्येक कार्यालयामध्ये तुमचे फॉर्म भरले जातील. असे सात झेडपी कार्यालय, आपले शिवसेनेचे कार्यालय आणि प्रशासनाचे सगळे ऑफिसेस, असा जर का सगळ्यांनी विचार केला आणि दररोज फक्त दोन हजार फॉर्म नोंदवले आणि ह्या दोन हजार मध्ये प्रत्येकाचा वाटा फक्त दोन दोनशे फॉर्मचा जरी आला तरी शंभर टक्के आपले दीड लाख जी काही संख्या आपली असेल, जे काही पात्र लाभार्थी असतील त्या सगळ्यांची त्या ठिकाणी व्यवस्था केली जाईल. त्याच्यामुळे अजिबात तिथे जा, एवढा वेळ उभा राहा, कोळंबत राहा, भुके तिथे राहा, ह्या सगळ्या गोष्टी न करता आपण व्यवस्थित शांततेने ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मला असं वाटतं की इथे लाभार्थीच्या बरोबर आमच्या सगळ्या भगिनी एकदम जबाबदार या ठिकाणी आशा सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील. खरं म्हणजे तुमचं तर करावं तेवढं कौतुक थोडं आहे. आज जर का तुम्ही पाहिलं तर मला असं वाटतं की जेव्हा कोरोनासारखी महामारी आली, त्या कोरोनाच्या महामारीमध्ये चांगले चांगले लोक घरात होते, आई वडिलांना सुद्धा मुलं ठेवायला जात नव्हते. इतकी भयावह परिस्थिती असताना आमच्या या सगळ्या भगिनींनी अतिशय सक्षमपणे त्या ठिकाणी काम केलं आणि अख्ख्या गावाची जबाबदारी तुम्ही स्वीकारली. माझं तुम्हाला आव्हान आहे, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही प्रत्येक गावाच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. ह्या सगळ्या भगिनी तर सांगतीलच, पण तुम्ही सुद्धा जर का ह्या गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं आपली एकही बहीण, आपली एकही ताई ह्या योजनेपासून वंचित राहणार नाही याची मला शंभर टक्के खात्री आहे. आणि म्हणून एवढी एक जबाबदारी जर का आपण स्वीकारली तर कायमस्वरूपी आयुष्यभर तिच्या वयाच्या एकवीस वयापासून तर पासष्ट वयापर्यंत, कारण आज मला असं वाटतं की सगळ्या अटी ह्या शिथिल करून टाकलेल्या आहेत. पहिले होतं पाच हेक्टर जमीन पाहिजे, ती अट शिथिल करून टाकली. उत्पन्नाचा दाखला पाहिजे, ती अट शिथिल करून टाकली. जन्माचा दाखला पाहिजे, ती अट शिथिल करून टाकली. तुमच्याकडे फक्त रेशन कार्ड पाहिजे, मग ते पिवळं असू द्या का केसरी कार्ड असू द्या, ते कार्ड जर का तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कुठल्याही कागदपत्राची आवश्यकता नाही. इतकं सुटसुटीत काम आपल्या या राज्य सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांना या निमित्तानं विनंती करेन की आपण ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता नाही. आज आज मी आपल्याला या निमित्तानं आणखी एक विषय या निमित्तानं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की आपण राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा आज ही योजना चालू केलेली आहे. या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचे आपण पंधरा तारखेपर्यंत टार्गेट ठेवतोय. मग ते दोनशे येऊ द्या, पाचशे येऊ द्या, हजार येऊ द्या का दोन हजार येऊ द्या, तरुण असतील, तरुणी असतील, आमच्या महिला भगिनी असतील, त्याच्यामध्ये जर का आपण फॉर्म भरला तर त्याच्यात पाच लाख रुपयापर्यंतचं कर्ज, वाहन, दहा लाखापर्यंतचं वाहन, वाहनासाठी कर्ज आणि त्याच्यामध्ये पस्तीस टक्के सबसिडी, त्याचं अत्यल्प व्याजदरावर बँकेतून कर्ज काढून देण्यापर्यंतची सगळी जबाबदारी, कोणतंही मॉर्गेज देण्याची आवश्यकता नाही. मग त्याच्यात दोनशे असो, पाचशे असो, हजार असो का पाच हजार असो, जे जे कोणी तरुण पुढे येतील आणि त्यांना मग का मग फास्ट फूड व्यवसाय असेल, फळ भाजीपाला विक्री करण्याकरता व्यवसाय असेल, माल वाहतूक करण्याकरता असेल, आईस्क्रीम करता असेल, जाहिराती करता असेल, अशा कोणताही व्यवसाय त्याला जर का गाडीवर करायचा असेल तर ती सुद्धा योजना आपण आता येणाऱ्या दोन दिवसामध्ये सोमवारपासून हा विषय आपण चालू करतोय. याचा देखील फॉर्म आपण सगळ्यांकरता खुला ठेवणार आहे. तुमचे मुलं असतील, तुमचा भाऊ असेल, तुमचा नातू असेल, या सगळा जर का तो शिक्षण झालेलं नसेल त्याला कोणत्याही अटी शर्ती नाही. तुम्ही फक्त फॉर्म भरा, आमची संपूर्ण टीम त्या नॅशनलाइज बँकेकडे जाईल आणि त्या बँकेकडून कर्ज मंजूर करून पंच्याण्णव टक्के कर्ज आपल्याला मंजूर करून दिलं जाईल आणि पस्तीस टक्के सबसिडी त्याच्यात मिळेल. अतिशय अल्प असं व्याज असेल.
कोणताच मॉर्गेज देण्याची आवश्यकता नाही, याची सुद्धा नोंद आपण मला वाटतं या ठिकाणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. काय त्याच्यामुळे आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. एक नाही तर असे अनेक विषय मी या सगळ्या भगिनींच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानत असतानाच मी त्यांचा एक शिपाई म्हणून, त्यांचा कार्यकर्ता म्हणून, त्यांचा आमदार म्हणून, तुमच्या सगळ्यांचा आमदार म्हणून मी सगळ्या भगिनींना या निमित्तानं विनंती करणार आहे की ज्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या राज्यामध्ये महिला सक्षमीकरणाचा निर्णय हातात घेतला आणि एक नाही तर अनेक निर्णय या ठिकाणी घेतले, पण याला आता जबाबदारी तुमची माझी सगळ्यांची आहे की हे सगळे निर्णय घेतलेले आहेत, हे सगळे निर्णय आम्हाला तळागाळापर्यंत कसे पोहोचवता येतील, प्रत्येक आमच्या भगिनीपर्यंत कसा पोहोचवता येईल, हा एक प्रयत्न आपल्याला सगळ्यांना करायचा आहे. मग ते महिला बचत गटांच्या संदर्भात असेल किंवा कुठल्याही संदर्भात असेल, मी आणि माझी ही सगळी टीम, मंचावर उपस्थित असलेले अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, आम्ही सगळेजण आपल्याला ग्वाही देतो की हे सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. पण दुसरा एक विषय आहे की आपण हे सगळं करत असताना एका मागे एक चोरावर मोर चालू असतो. त्याच्यामुळे ही योजना आली रे आली की लगेच दलालांची सुळसुळाट चालू होतो आणि ते दलाल, मी तुझं प्रकरण करून देतो, तू जाण्याची आवश्यकता नाही, तुझा फॉर्म माझ्याकडे दे, मी तुला तयार करून देतो. मी सगळ्यांना या निमित्तानं या ठिकाणी सांगतोय की तुमची ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये आमचा पदाधिकारी असू दे किंवा आमचा अधिकारी कर्मचारी असू दे, एकाने सुद्धा जर का तुमच्याजवळ एक रुपया मागितला तर कंप्लेंट माझ्याकडे करा, त्याला वट्टीवर आणण्याची जबाबदारी ही किशोर आप्पाची राहील. फक्त आपण फसू नका, आपल्या जवळच्यांना फसू देऊ नका. ही अत्यंत मुख्यमंत्री महोदयांची मनापासून निर्माण केलेली ही योजना आहे. या योजनेमध्ये आमची एकही बहीण लुटली जाणार नाही, तिच्या कुठेही तिला फसवलं जाणार नाही, याची काळजी घेण्याचं काम निश्चितपणे आम्ही सगळे अधिकारी आणि कर्मचारी, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी हे या ठिकाणी करतील अशी ग्वाही देतो. बाहेर थोडा थोडा पाऊस चालू झाला आहे, मी आता जास्त वेळ लांबवणार नाही, कारण अनेक महिला आमच्या बारा वाजेपासून आलेल्या आहेत. सगळ्यांना एक विनंती करणार आहे, मी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, बाकीच्या भगिनींचा नाश्ता झाला आहे, पण ज्यांचाही राहिला आहे शांततेमध्ये आरामात आमची सगळी टीम तुम्हाला नाश्ता द्यायला, चहा द्यायला सगळेजण तयार आहे. घाई न करता जागेवर बसा, वाटल्यास जागेवर देऊ, पण घाई करू नका. दुसरा विषय असा आहे की आज जवळपास तीन हजार फॉर्म आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. जाताना गेटवर आपली टीम त्या ठिकाणी तो फॉर्म देईल. जर तुम्हाला पटलं तर फॉर्म भरून घ्या. जर तुम्हाला असं वाटलं की आम्ही घरी जाऊन फॉर्म भरून मग तो जमा करू, तसंही चालेल. आणि आम्ही सोमवारपासून प्रत्येक जिल्हा परिषद गटनिहाय आणि दोघही शहरांमध्ये ऑनलाईन तिथे कॉम्प्युटर, प्रिंटर, वायफाय सगळी व्यवस्था त्या ठिकाणी करणार आहोत. अधिकारी महोदयांकडून सगळी ती जे काही वेबसाईट असेल, जी काही लिंक असेल, ती सगळी लिंक आपण घेऊन तुम्हाला शहरापर्यंत गर-, येण्याची गरज भासणार नाही याची पूर्णपणे काळजी घेऊ अशी मी ग्वाही देतो. दुसरा एक महत्त्वाचा विषय की जर काही इथे फॉर्म नाही मिळाला तर आपण व्यवस्था अशी करतोय की आमची सगळी टीम, आपले सगळे कार्यकर्ते प्रत्येक घरोघरी येऊन, गावात येऊन प्रत्येकाच्या घरापर्यंत हे फॉर्म पोहोचवणार आहे, भरून घेणार आहे. त्याच्यामुळे आपण ती चिंता करण्याची आवश्यकता नाही. अनावश्यक कुठे जाऊन लाईन लावून आणि आपले दोन दोन पाच पाच तास वाया घालवून आपला वेळ वाया न घालवता आपण शांततेने हा उपक्रम करावा अशी विनंती या निमित्ताने मी करतो. आपण सगळेजण अवघ्या दोन दिवसाच्या फोनवर एवढ्या मोठ्या संख्येने आला. खरं म्हणजे जे परवा क्रिकेटचं झालं, सगळे क्रिकेटर आले आणि जी मुंबईत त्यांना शुभेच्छा देणारी गर्दी उसळली, राज्याच्या गृहमंत्री महोदयांना असं वाटत होतं की इथे जर काही झालं तर माझी विकेट जाईल का काय. मी व्यासपीठावर बसून तुमची सगळ्यांची झुंबळ पाहिल्यानंतर मलाही असंच वाटत होतं, सारखे उपाधी होते काय. पण इतकी चांगली शांतता एवढी मोठी गर्दी असताना सुद्धा या ठिकाणी झाली. त्याच्यामुळे कुठेही कोणालाही गालबोट न लागता, धक्का न लागता आपण व्यवस्थित शांततेने
फॉर्म घेऊन या ठिकाणाहून जावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.